अलकादेश, जय गुरु गोरखनाथ. मित्रांनो, खरा नाथपंथी कोण? ज्या व्यक्तीला आत्मसाक्षात्कार होतो तो खरा नाथपंथी आहे. जो आत्मसाक्षात्कार करून घेऊन आत्मिक ज्ञान कमवतो, जो गुरुमुखी नाही, जो मौखिक नाही, तर आत्मिक गुरु धारण करून आत्मरूपी कल्याण करून घेतो, तो खरा नाथपंथी आहे. जो नाथकृपेने स्वतः ज्ञान मिळवतो आणि आपल्या ज्ञानाने ह्या जगापुढे पुन्हा प्रकाश पाडतो. ज्या व्यक्तीची दृष्टी खुलत नाही, ज्या व्यक्तीची बौद्धिक क्षमता वाढत नाही, ज्या व्यक्तीला सत्य मार्ग समजत नाही, अशा व्यक्तींना मार्गदर्शन करतो, तो खरा नाथपंथी आहे. उतारा विधान देऊन चांडाळकी करणारा हा नाथपंथी नाही. अलकादेश, जय गुरु गोरखनाथ.